हाय, जय भीम सर्वांना. कसे आहात? मजेत असणार. तर बघा, आज आपण आलोय Doctor Babasaheb Ambedkar samajik nyaay Bhavan. तर हे बघा, आज आम्ही आलोय Doctor Babasaheb Ambedkar samajik nyaay Bhavan, समाज कल्याण, महाराष्ट्र शासन. काय सुंदर बनवले नाही. मी आज पहिल्यांदा इथं आले. धाराशिवला आहे इथे, धाराशिव या ठिकाणी आहे. हे बघा, हे बघा, कमान काय मस्त काढले ना. कामानिमित्त आलो होतो, म्हटलं चला मी पाहिले तर तुम्ही बघून घ्यावं. हे बघा, खूप सुंदर असं आहे भवन. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर मला जणू काय दीक्षाभूमीला आल्यासारखं वाटलं बरं का आज. काय सुंदर कमान काढले, झाडं वगैरे किती सुंदर आहेत बघा. हे बघा, बघू शकता. हे बघा, इतकी मोठी इमारत आहे. खरंच आपल्या बापाची खूप मोठी पुण्याई आहे. हे बघा, बघू शकता. चला आता ते गेलेत कुठं बाहेर गेलेत. मध्येही गेले तर मी नक्की काढेन व्हिडिओ. फुलांची झाडे वगैरे आहेत. भारताचे संविधान रस्ता. हे बघा, भारताचे संविधान. साहेब आमचे कुठं बाहेर गेले होते, आले बघा आता. चला आपण आता वरती जातोय. काय सुंदर परिसर आहे ना. हे बघा.
काय कुठं काढलाय का असं वाटतंय, पण तिथे गेल्यावर.